श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथे शेतकरी नेते बच्चू कडू यांनी रविवारी शेतकरी कर्जमाफी तसेच 28 ऑक्टोबर रोजी नागपूर येथे होणाऱ्या भव्य शेतकरी मेळाव्याबाबत शेतकऱ्यांना आवाहन करण्यासाठी सभा घेतली. यावेळी त्यांनी नगर दौंड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. कडू म्हणाले की आजचा रास्ता रोको हा फक्त ट्रेलर आहे. खरी लढाई 28 ऑक्टोबरला नागपूरमध्ये होईल. त्या दिवशी शेतकरी मोठ्या संख्येनं जमून नागपूर जाम करतील. सरकारकडे पैसा असूनही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि नुकसान भरपाईच्या बाबतीत केवळ बनवाबनवी केली जात आहे. सरकारनं जातीपातीत विभागून शेतकऱ्यांना भडकवलं असलं तरी आता शेतकरी पेटून उठत असल्यानं शेतकरी एकत्र आला की सरकारला नमतं घ्यावंच लागतं. विरोधक आणि सत्ताधारी हेही त्यावेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतात, पण त्यासाठी शेतकऱ्यांनी एकदिलानं लढणं गरजेचं आहे असं कडूंनी स्पष्ट केलं. तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत बोलताना कडू म्हणाले की कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. सरकारनं यासाठी आवश्यक असेल तर आणखी कर्ज घेऊनही मदत करावी असं आवाहन त्यांनी केलं.
हे तर फक्त आम्ही एक त्याचा टेलर आहे. 28ला तो कसा होईल त्याचं प्रत्येक जिल्ह्यात आम्ही ट्रायल घेत आहोत आणि 28 तारखेला 5 ते 10 लाख शेतकरी नागपूरच्या आजूबाजूनं सगळे रस्ते घेरल्या जाईल. प्रचंड ताकदीनं शेतकरी येणार आहे. जेवढा जाती धर्मासाठी या राज्यकर्त्यानं त्याला भडकवलं, आता तो शेतकरी म्हणून पेटणार आहे. आणि मला नक्की माहित आहे का हा विश्वास आहे का एकदा शेतकरी जर रस्त्यावर आला तर सरकारला नमावं लागेल. तुम्ही जे आम्हाला आतापर्यंत बनवत आले ना का दुष्काळ पडल्यावर देऊ, आता दुष्काळ पडलं तर म्हणते मार्चमध्ये देऊ, तर हे बनवा बनवी आम्ही थांबवणार आहोत. पैसे आमच्यासाठी नाही आहे तुमच्याकडे, सरकारजवळ पैसे आहे पण ते शक्तिपीठासाठी आहे, ते गृहनिर्माण खात्यासाठी आहे, ते तिकडे भोगदा करण्यासाठी आहे, याची सध्या आता गरज नाही. आज आमचा शेतकरी पाय घासून मरतोय, कांदा उत्पादक शेतकरी असू दे का आमचा ऊस उत्पादक किंवा सोयाबीन पराठीवाला कपाशीवाला असेल, हे काही राहिलं नाही आहे. डोळ्यात पाणी असताना सुद्धा तुम्ही सांगताय पैशाचं सोंग कसं करता येईल, तुम्हाला बाकीच्या ह्याच्यात कसं करता येतं? अहो 7.5 लाख कोटीच्या बजेटमध्ये 3 लाख कोटीचे टेंडरचे काम आहे फक्त तुमचे. नका करू ते, काय फरक पडतोय? जे आमच्या गावाकडे जाणारे रस्ते सगळे बेकार आणि जिथं उद्योगपत्याचा माल जातो ते सगळे चांगले. ही विषमता का आहे? आणि त्याच्या विरोधात आमची लढाई ना. ते हे सगळे आले का ते कुठे जाणार आहे? यांच्यातच जीव आहे द्यायचा. हे एकदा आले का त्यांना माहित आहे, मत बळकलं का ते धावून आलेच. मी मग तेच सांगितलं का सगळ्या राजकारणी लोकांचा जो ते म्हणतं ना, ते काय असतं, तो जो मेंदू आहे ना तो त्या मतात आहे सगळा. आणि हे एकदा रस्त्यावर आले का हे राजकारणी लोक पळत पळतील, सत्तेवाले पण येईन विरोधवाले पण. बरं आहे, नुकसान भरपाई कसं आहे, तुम्हाला 1 लाख कोटी कर्ज घ्यायला काही अजूनही आपण आतापर्यंत 18% टक्केच घेतलंय, त्याची मर्यादा 27% आहे. घ्या 1 लाख कोटी कर्ज, काय फरक पडतोय? अडचण काय आहे?
या रास्ता रोको दरम्यान तालुक्यातील अनेक शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.